हॅलो, नमस्कार मंडळी. सो सगळ्यांचं स्वागत करते. आणि मी सकाळी सकाळी उठलेली, मस्तपैकी हेअर वॉश वगैरे केलेला आणि मला प्यायचा होता पहिला तर चहा. सो मी माझा चहा वगैरे पिला आणि मला जायचं होतं माझ्या आत्याकडे, म्हणजे निवलीत. तर आमच्या सगळ्यांचा प्लॅन झालेला खूप दिवसांनी एकत्र यायचा. सो मी बाहेर कुठे जायचं असलं की सगळ्यात जास्त एक एक्सायटेड असतेच. आणि मेन म्हणजे काय की खूप दिवसांनी सगळी भेटतात, त्याच्यामुळे इतकी जास्त मजा येते ना. मग काय मी जायला निघाली, माझा भाऊ होता त्याच्यासोबत. सो आम्ही दोघं जणं संध्याकाळीच जायला निघालो, कारण आमची पार्टी वगैरे होती ती जी रात्री होती. पहिलं तर जाऊन पेट्रोलची टंकी फुल करायची होती, ते काम तर पहिलं केलं. आणि मग काय पार्टीला बघत इतकी जास्त कोलंबी वगैरे, आम्हाला प्रॉन्स कोळीवाडा बनवायचा होता, प्लस चिकन बनवायचं होतं, सुक्कं तळायचं होतं, परत काळजी फेटा बनवायचं होतं. सगळी भावंडं वगैरे एकत्र आलेली आणि आम्ही पहिली खूप जास्त मजा करायचो. म्हणजे असेच पार्टीचे प्लॅन आमचे खूप व्हायचे आधी आधी. त्याच्यानंतर मध्येच मध्येच ब्रेक झाला आणि रिटर्न रिटर्न आता खूप दिवसांनी प्लॅन केला कधीपासून, तर बोली जाऊया आपण करूया. तर मॅरिनेशनचं काम तर मीच करत होती आणि काळजी फेटा तर हा बनवत होता. आणि एक एक कुक आमच्या इथे नवीन नवीन शेफ झालेले, सगळीजणं सगळी कामं करत होती. मग आमचे दोन जावई पण आलेले, तर त्यांची पण सोय झाली आणि इतकी मजा केली ना, जवळजवळ आम्ही रात्रभर गप्पा मारत होतो. आणि असं एकत्र सगळा परिवार असला ना तर खूप जास्त मस्त वाटतं, ती फिलिंगच वेगळी असते. जवळजवळ आम्ही चार पाच वाजेपर्यंत तरी जागरण केलंच असेल, इतक्या जास्त गप्पा रंगलेल्या ना आमच्या खूप दिवसाच्या पेंडिंग होत्या. आणि हा सगळा आमचा होता परिवार. सो भेटू उद्या, बाय.